स्वस्तिक एंटरटेनमेंट ग्रुप आयोजित इंडियाज हिडन टॅलेंट कार्यक्रमाचं आयोजन. स्वस्तिक एंटरटेनमेंट ग्रुपच्या वतीने इंडियाज हिडन टॅलेंट या कार्यक्रमाचं आयोजन 19 जानेवारी रोजी करण्यात आलंय. आज या संदर्भात पत्रकार परिषद पार पडली आहे. आयोजिका मिनल खन्ना यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. यावेळी माजी खासदार हरिभाऊ राठोड व स्वस्तिक एंटरटेनमेंटचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्वस्तिक एंटरटेनमेंट ग्रुप गेल्या 7 वर्षांहून अधिक कार्यरत असून लपलेल्या कलागुणांना वाव मिळावा हेच ब्रीदवाक्य हाती घेत कार्यरत आहे. स्वस्तिक एंटरटेनमेंटच्या वतीने येत्या 19 जानेवारीला चेंबूर ललित कला सभागृह येथे इंडियाज हिडन टॅलेंट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतातील कानाकोपऱ्यातील नागरिक सहभागी होणार असून त्यांची कला सादर करणार आहे. तसेच याची ऑडिशन ऑनलाईन व ऑफलाईनही पार पडणार आहे. ऑनलाईनसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही गुगल फॉर्म भरून 1 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ पाठवू शकता. तसेच 5 जानेवारीला मुलुंड येथे ऑडिशन आयोजित करण्यात आलंय. या संदर्भात मिनल खन्ना यांनी अधिक माहिती दिली, जाणून घेऊयात.
इंडियाज हिडन टैलेंट एक ऐसा प्लेटफॉर्म है जहां पर आप किसी भी तरह का टैलेंट आप में है, आप आगे आइए, हमसे जुड़िए, हमारे इस प्रोग्राम से जुड़िए। हम आपको यहाँ से पब्लिक के आगे लेके जाएंगे। ग्रैंड फिनाले तक पहुंचिए, मेहनत करिए, सेमीफाइनल में आएंगे, वहां से आपका सिलेक्शन होगा। जो अच्छे बेस्ट परफॉर्मेंसेज होंगे 30, वो हम आगे लेकर जाएंगे ग्रैंड फिनाले में। और जहां से जितने भी सिंगर्स आगे जाएंगे, हमारी पूरी कोशिश रहेगी उनको आगे नाम, काम, पहचान मिले। हमने ये एज लिमिट इसमें इसलिए नहीं रखी है क्योंकि क्या होता है कि आफ्टर 55 ये समझा जाता है कि अब कुछ कर नहीं सकते हैं, तो हमने सभी एज ग्रुप के लोगों के लिए रखा है 5 to 15 years, 15 to 45 years, 46 to above 70। सभी एज ग्रुप के लोग इसमें पार्टिसिपेट कर सकते हैं सभी कैटेगरी में। सिंगर्स हैं, डांसर्स हैं, एक्टर्स हैं, इंस्ट्रूमेंट प्लेइंग भी इसमें कर सकते हैं। किसी भी तरह का टैलेंट जो आप में है वो आप आगे आ सकते हैं। हम लोगों ने ग्रैंड फिनाले रखा है fine art Chembur, 19th of Jan, evening 6 o'clock। हम उस प्लेटफॉर्म से कोशिश करेंगे इनको इंडस्ट्री में भी काम दिलाने की। जो जो वहां से अच्छे कलाकार हैं, जिनमें एक्चुअल में टैलेंट है, उन्हें हम आगे बढ़ाएंगे।
स्वस्तिक ग्रुप ऑफ एंटरटेनमेंट हा जो प्लॅटफॉर्म डॉक्टर खन्नाजींनी आपल्यासमोर आणलेला, पुढे आणलेला आहे, खरं म्हणजे त्या स्वतःही सिंगर आहे आणि त्यांनी या त्यांच्या काळामध्ये म्हणजे इथपर्यंत यायला जी काही मेहनत घेतली, जी काही त्यांना अडचण आली, त्यांना वाटलं की असे अनेक लोक आहेत त्यांच्याकडे टॅलेंट आहे, परंतु त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, कुठे जायचं, कोणाशी बोलायचं, कसं आपल्याला पुढे जाता येईल. तर त्यासाठी खास करून या ग्रुपचा आपल्याला उपयोग होणार आहे. म्हणून मी माजी खासदार आहे हरिभाऊ राठोड आणि माझे मित्र आज अजय सिंगजी मोठे बिल्डर आहेत, ते पण आम्हाला जॉईन होणार आहे. अशा पद्धतीने मला आवडली कल्पना, फार चांगली कल्पना आहे. केवळ सिंगर नाही तर महिला आहे, युवक आहे, नंतर सिनियर सिटीजन आहे, यांचे रिटायर्ड लोक आहेत, त्यांचे काय प्रश्न आहे बघा. ते रिटायर्ड झाल्यानंतर कुठेतरी त्यांना काय प्रॉब्लेम जात आहे ते सगळं या प्लॅटफॉर्मच्या थ्रू आपण सरकारपर्यंत, जनतेपर्यंत, जनजनपर्यंत पोहोचू. आणि खरोखर म्हणजे इव्हन एखादी पत्रकार आहे, टॅलेंट आहे, त्यांना त्यांच्याकडे सगळं काही आहे, पण कोणीतरी लिहिणार असतो, कोणीतरी तुमच्यासारखे सुद्धा असतात की जे याच्यामध्ये अँकरिंग करू शकतात, पण त्यांना चान्स मिळत नाही. ते अशा लोकांसाठी हा प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यामुळे त्याचं टॅलेंट दिसेल आणि मग त्यांना मग फिल्म इंडस्ट्री असो या दुसरी आपल्या तुमच्या आपल्या प्रेस आपल्याला हा त्यांच्या माध्यमातून यांना एक संधी मिळेल. तर चांगली ही संधी या स्वस्तिक ग्रुपकडनं मिळणार आहे. आणि हे इथपर्यंत थांबणार नाही, देशामध्ये प्रत्येक मोठमोठ्या शहरामध्ये इव्हेंट होतील आणि त्या इव्हेंटच्या द्वारे आपण प्रत्येक मोठमोठ्या शहरामध्ये हा कार्यक्रम घेऊ. आता 19 तारखेला आपण यायलाच, मला वाटते चेंबूरला हा कार्यक्रम आहे संध्याकाळी 6 वाजता आणि त्या ठिकाणी बरेच मोठे कलाकार येऊन आपल्याला आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे. आपणही त्यामध्ये उपस्थित राहा. आपल्याला आपलं स्वागत आहे.